यंदाच्या श्री सिद्धेश्वर यात्रेतील शोभेच्या दारुकामात श्री मल्लिकार्जुन आणि श्री सिद्धेश्वर यांच्या श्रीशैल भेटीचा टू डी लेझर शो असणार आहे.
सोलापूरचे ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराज यांच्या यात्रेस दिनांक बारा जानेवारीपासून सुरुवात होत असून सोळा जानेवारीपर्यंत ही यात्रा चालणार असून यात्रेची जय्यत तयारी करण्यात आल्याची माहिती श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी यांनी पत्रकार परिषदेत दिली. दरम्यान गड्डा यात्रा ही एकतीस जानेवारीपर्यंत चालणार असून यंदा मैदानावर धुळीचा त्रास होऊ नये यासाठी पाण्याचा सडा मारण्यात येणार असून याचं काटेकोरपणे नियोजन करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. पंधरा जानेवारी रोजी शोभेचे दारूकाम होणार असून या प्रसंगी टू डी शोचं देखील आयोजन करण्यात आलं असून या माध्यमातून श्री मल्लिकार्जुन आणि श्री सिद्धरामेश्वर महाराज यांची श्रीशैल भेट अर्थात गुरुभेटीचा सोहळा भक्तांसमोर मांडण्यात येणार आहे. कमरीकोळ हे दृश्य दाखवण्यासाठी बावीस फूट उंचीची श्री मल्लिकार्जुन आणि श्री सिद्धरामेश्वर यांची मूर्ती तयार करण्यात आल्याचं देखील त्यांनी सांगितलं. दरम्यान होम मैदानावर सुमारे दोनशे तीस स्टॉल्स असणार असून यात करमणूक केंद्र, खाण्याचे पदार्थ तसंच पाळणे, मौत का कुवा, खेळण्याचे साहित्य आदी स्टॉलचा समावेश राहणार आहे. मंदिर परिसरात बत्तीस कॅमेरे राहणार असून होम मैदानावर चाळीस सी सी टी व्ही कॅमेऱ्यांच्या माध्यमातून करडी नजर ठेवण्यात येणार आहे. दिनांक दहा ते एकतीस जानेवारी या दरम्यान यात्रेत अपघात विमा एक कोटीचा राहणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलं. यात्रा कालावधीत जनावर बाजार हा विजापूर रोडवरील प्रतापनगर परिसरातील मैदानात भरवण्यात येणार असून ही जागा श्री सिद्धेश्वर देवस्थान संस्थेच्या मालकीची असल्याचं देखील त्यांनी सांगितलं.
साधारण बारा जानेवारीपासून सोळा जानेवारीपर्यंत विविध धार्मिक उपक्रम या ठिकाणी देवळामध्ये होणार आहेत. तर त्यासाठी महाराष्ट्र असू देत, कर्नाटक, आंध्र प्रदेशमधून मोठ्या संख्येनं भक्त या ठिकाणी आले येत आहेत. त्या सगळ्यांची सोय सिद्धेश्वर देवस्थानच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. या ठिकाणी आल्यानंतर संपूर्ण देवस्थान परिसरामध्ये या सर्व धार्मिक विधीचा आनंद या भक्तांनी घ्यावा, ते सिद्धेश्वराचं दर्शन घ्यावं, त्याचा आशीर्वाद घ्यावा आणि या यात्रेमध्ये जे मनोरंजनाचे कार्यक्रम ठेवलेले आहेत त्या मनोरंजनाच्या कार्यक्रमाचाही आनंद त्यांनी लुटावा आणि या यात्रेमध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावं.
यावेळी मध्यवर्ती यात्रा समितीचे अध्यक्ष महादेव चाकोते यांच्यासह अन्य सदस्य उपस्थित होते.